शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत जानेवारी फेब्रुवारी महिन्यातनी मालामाल करणारं पीक कोणतं आहे, तर चांगल्या पद्धतीचं आणि कमी मेंटेनन्समध्ये उत्पादन, चांगल्या पद्धतीचं उत्पादन देणारे पीक आहे. आता आपण पाहणार आहोत तीळ. तिळाबद्दल तुम्हाला माहिती माहितीच असेल. तिळाची माहिती एक नंबरचं पीक आहे तीळ. म्हणजे तिळाची माहिती आपण आता सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, कमीत कमी खर्चातनी आणि जास्ती उत्पादन देणारे हे तीळ कोणते राहते त्याच्या वाहनाबद्दल आपण पाहणार आहोत आणि त्याचा खर्च, तिळाचं खत नियोजन, पाणी नियोजन, फवारणी, काढणी, बाजारभाव हे असं सगळं नफा तोटा आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबून प्रेस करून ठेवा, तर आमचे व्हिडिओ पडले तर तुम्हाला नोटिफिकेशन येईल, यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करून ठेवावं लागेल. तर शेतकरी मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक टिप देणार आहोत चांगल्या पद्धतीची की तीळ पिकातनी कोणची टेक्निक वापरली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, चांगल्या उत्पादनासाठी कोणची टेक्निक वापरली पाहिजे त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर शेतकरी मित्रांनो, तीळ पीक पेराच्या आधी सर्वात महत्त्वाची गोष्ट येते मशागत, जमिनीची मशागत करणे. जमिनीची मशागत कशा पद्धतीने केली पाहिजे, तर पहिले का नाही आपल्या वावरातनी पहिले तूर असेल किंवा सोयाबीन असेल, कोणतंही पीक असेल तर ते आधी त्याला नांगरून नाही घ्यायचं, पलटी नाही मारायची. शेतकरी मित्रांनो, 2 फाडी 3 फाडीची पलटी असते का नाही, ते त्याला मारायची नाही, कारण ते काय होते, चांगली वाई होते त्यांना, एकदम चांगली वाई या पिकाला पाहिजे नाही. साधारण म्हणजे 2 इंच माती अशी, 2 ते 3 इंच माती अशी झाली पाहिजे, या पद्धतीची वाई झाली पाहिजे त्याची. तर शेतकरी मित्रांनो, मशागत करताना फक्त आणि फक्त त्याला तुम्ही वरून पंजी मारून घ्या. पंजी साधारण लागली तर चालते, नाही तर चांगलं वावर असलं तर रोटर मारून घ्या तुम्ही, सुपर रोटर मारून घ्यायचं वरच्यावर, एक नंबर रोटर मारून घेतलं तर त्याची वाई कमीच होते. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे मशीन असेल तर मशीननं पेरू शकता किंवा आपल्या बैलजोडीनं पण पेरू शकता. कोणाकोणाच्या इकडे मशीन नाही आहे तर ते बैलजोडीनंच पेरते, तर बैलजोडीनं त्याला त्याच्या हिशोबानं ते पेरलं जाईल, कारण जास्ती खोल पडलं तर निघत पण नाही, त्याची एक ते मोठी समस्या आहे. निघाला म्हणा की समजा आपल्याला ते पिकला तर त्याच्या शेतकरी मित्रांनो त्याचं पाहणार आहोत आपण आता बियाणे किती लागते त्याला. बियाणं शेतकरी मित्रांनो 3 ते 3.5 किलो एकरी बियाणं लागते त्याला. तुमचं वाहन वापरायचं ते तुमच्या एरियाच्या हिशोबानं पाहून घ्या. दप्तरी 23 आहे, दप्तरी 21 आहे, दप्तरी 30 आहे, इंडू 21 आहे, इंडूस 21 आहे, असे वेगवेगळे वाहनं आहेत, तर त्याच्यातनी आपापल्या हिशोबानं पेरायची. तर आम्ही दप्तरी 30 भेटला नाही म्हणून आता यावेळेस 21 पेरू राहिलो. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर खत टाकायचं कसं, तर खत नाही का असं वावरात पहिले रोटरच्या आधी फेकलं तरी चालते किंवा पेरल्याच्या नंतर फेकलं तरी चालते.
पण त्याच्यातनी मशीनीतनी पेरायचं नाही खत त्या तिळासोबत किंवा मशीनीसोबत पेरायचं नाही, नाहीतर ते बी आणि सर्व निघत नाही, असं त्याचं बियाचं हे होऊन जाते, जर्मिनेशन कमी होते. तर शेतकरी मित्रांनो, ते एक लक्षात ठेवलं पाहिजे, खत हे त्याच्यासोबत नाही पेरायचं, वरून फेकून द्या तुम्ही पेरल्याच्या नंतर किंवा आधीच फेका वाई करायच्या आधी. तर ते शेतकरी मित्रांनो हे लक्षात ठेवा तुम्ही एक. तर त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, त्याचं खास म्हणजे पाण्याचं नियोजन, सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाण्याचं नियोजन. पाणी हे खास म्हणजे उन्हाळी पीक असल्यासारखं, जे जानेवारी फेब्रुवारीत पेरतो, आता समजा ऊन वगैरे पुढे तपणारच आहे, तर त्याचं नियोजन कसं, आधी पेरल्याबरोबर पहिले स्प्रिंकलरनं पाणी देऊन टाका किंवा ते रेनपाईप भेटते त्यांना पाणी द्या. म्हणजे निघेलो चांगलं चांगलं असं 3 ते 4 इंच होईल स्प्रिंकलरनंच पाणी द्या त्याला, स्प्रिंकलर किंवा रेनपाईपनं. त्याच्यानंतर तुम्ही जर सऱ्या पाडून ठेवले तर पाटपाणी पण दिलं तरी चालते, शेवटपर्यंत जरी स्प्रिंकलरनं दिलं तरी चालते. फक्त ते स्प्रिंकलरनं कसं होते, जास्ती पडते, म्हणजे उचलताना गिचलताना जास्ती पडते, म्हणून आम्ही काय करत असतो, सरी पाडून घेतो, त्या सरीने पेरून घ्यायचं, सरीनं पाटपाणी देत राहायचं चांगलं मोठं झालं की. कारण असं आहे की उन्हाळ्यात चांगलं पाणी पाहिजे, जेवढं जास्त पाणी तेवढं जास्त चांगलं पीक, असं ते उन्हाळ्याच्या हिशोबानं आपण त्याला सरी पाडून पेरतो. तर ते झालं पाण्याचं नियोजन शेतकरी मित्रांनो. त्याच्यानंतर आपलं राहते फवारणी. फवारण्या दिले कमीत कमी 2 ते 3 फवारण्या लागतात. एक म्हणजे साधारण कमीत कमी 1.5 फुटावर, 1 ते 1.5 फुटावरचं झालं म्हणजे जवळपास 20 ते 22 25 दिवसानं किंवा महिन्याभराने एक फवारणी द्यायची, तिथून अजून 20 दिवसानं फवारणी द्यायची, त्याच्यानंतर एक फुलं अवस्थेत असली ते तिथं द्यायची. शेतकरी मित्रांनो, फवारणीचा खर्च काही नाही, एकदम साधं साधं द्यायचं, इमामेक्टिन द्यायचं, बुरशीनाशक एखादा किंवा वरखत, अशाच 3 फवारण्या चांगल्या साध्या साध्या 1000 ते 1500 रुपयात तुमची फवारणी एका एकरात होऊन जाते, 1000 रुपये जास्तीत जास्त 1000 रुपये. शेतकरी मित्रांनो, तर हे झाले 3 फवारण्या, सगळ्यात कमी खर्च येते. याला कमीत कमी एका एकराला समजा 1500 रुपये जरी धरले आपण फवारणीचा खर्च, आणि पाण्याचा बरं फ्रीज असते, तर खत धरा एका एकरातनी आता 1300-1400 रुपये खत धरा DAP जवळपास, आणि तीळ धरा 3 चौक 1200 रुपये, 1200 रुपये बियाणं धरा. शेतकरी मित्रांनो, 1500 रुपयाची फवारणी झाली. त्याच्यानंतर काढणीसाठी मजूर लागते, मजूर सर्वात जास्ती लागते शेतकरी मित्रांनो, याला फक्त मजूरच जास्त लागते, कारण की मजूर काम जरासं याचं नाजूक आहे. शेतकरी मित्रांनो, याचं कानी सोंगून घ्यायचं असं, म्हणजे जशी तूर सोंगतो आपण तशा पद्धतीने सोंगून घ्यायचं, पेंड्या बांधून घ्यायचे, एक दिवस त्याला वाहू द्यायचं, त्याच्यानंतर तुरीसारखीच एका जागी गंजी मारायची. गंजी मारल्याच्या नंतर एक दिवस असं उन्हात सोकू दिलं की ते आपल्या थ्रेशर मशीनमधून सर्व पावर कमी ठेवून थ्रेशर मशीनमधून पण निघते. आता कसं आहे, थ्रेशरमधून मशीनमधून आम्ही मागच्या वर्षीपासून काढू राहिलो, तर मागच्या वर्षीपासून काढू लागलो, त्याचं टेक्निक जे आहे ते सक्सेस आहे म्हणून म्हणून राहिलो आम्ही थ्रेशरनं काढतो. तर ते पा, नाहीतर कोणी कोणी काय करते, पेंड्या वाहू घालते, त्याला झटकते, मग त्याच्यातनं जास्तीच मजूर झाले जाते, तर ते त्याच्यापासून वाचलं पाहिजे. कमीत कमी 20 मजुरातनी आपलं काम झालं पाहिजे. तर ते धरा तुम्ही 2000 4000 रुपयाचा मजूर लागते तिथं, मजुराचा खर्च 4000 रुपये. तर त्याच्यानंतर सगळं झाल्याच्या नंतर डायरेक्ट आता बाजारभावात आहे. बाजारभाव गेले शेतकरी मित्रांनो 10,000च्या वर ते 12,000 ते 13,000 रुपये राहते, कधी कधी 14,000 पण राहते. आणि मागच्या वर्षी 12,600 विकला. तर शेतकरी मित्रांनो, 12,000 रुपये याचा भाव धरून घ्या.
तर याचा ॲव्हरेज 5 क्विंटल 4 क्विंटलच्या वरच येते. किती हलकी जमीन असली, सोय कमी केलं तरी बी 4 क्विंटलच्या वरच येते. 5 क्विंटलपासून तर 7 क्विंटलपर्यंत याचा ॲव्हरेज येते. आपण 5च क्विंटल धरायचा. तर 12 पंचे 60,000चा हे तीळ होते एका एकरातनी. तर शेतकरी मित्रांनो, 60,000 रुपयाचा तीळ एका एकरातनी, याले खर्च म्हणजे अजिबात नाही. सोयाबीन, तूर, गहू, कोणतंही पीक असू द्या, कापूस असू द्या, किती काही कोणतंही पीक सांगा मला, याच्यापेक्षा कमी खर्च कोणत्याच पिकाला येत नाही. शेतकरी मित्रांनो, 60,000 रुपयाचा एका एकरातनी तीळ होते. तर त्याच्यातनी आपण जर त्याचा हिशोब काढला ना, सगळा हिशोब समजा तीळ धरा आपण 1200 रुपयाचा, खत 1400 रुपयाचा म्हणजे 2600, 2600 फवारणी धरली आपण 2500 रुपये, 2600 2500, 2600 1500 शेतकरी मित्रांनो 3100 रुपये होते. तर 3100च्या नंतर ते धरा 4000 रुपयाची मजूर लागते. तर 4000 रुपये म्हणजे 7100, 7100 आणि 7100. तर त्याच्यानंतर थ्रेशर मशीनची धरा 3 5 3 15, 1500 रुपये ते धरा, 7 आणि 15 8 8.5 म्हणजे 9,000 रुपये खर्च येतील. समजा 9 10,000 धरा, आपण जास्तीत जास्त 10,000 रुपये धरा गाडी भाडं हे ते 60,000 रुपयातून 10,000 रुपये मायनस केले ते 12,000 भाव भेटल्याच्या नंतर 5च्या वरच ॲव्हरेज येते. तर 50,000 रुपये आपल्याला निव्वळ नफा राहते. शेतकरी मित्रांनो, 50,000 रुपये एका एकरातनी 4 महिन्यातनी, 4 महिने लागत नाही, 3.5 ते 3 महिने लागते. कोणती कोणती जमीन जास्ती भारी असली तर 3.5 महिने लागते. तर उन्हाळ्याचं पीक आहे ते. शेतकरी मित्रांनो, या 4 महिन्यातनी कोणचंच तूर काढून कोणचंच पीक तुम्हाला 50,000 रुपये देत नाही. भाजीपाल्याचा काही हमी नसते, भाजीपाल्याचा काही भाव माहीत नसते आपल्याला, कधी चढते कधी उतरते. भाजीपाल्यातनी खर्च जास्ती आहे, मेंटेनन्स जास्ती आहे, मजुरी जास्ती द्यायला लागते आणि लोकांवर लक्ष पण ठेवावं लागते. सर्व गोष्टीचा त्रास आहे. याला रुयाचा त्रास नाही, रुयाचा त्रास नाही, डुकराचा त्रास नाही, वानराचा त्रास नाही, कोण्याच जनावराचा त्रास नाही. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीचं हे तीळ पीक आहे. तुम्हाला जर आवडलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, काही काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. उद्या म्हणजे आम्ही आता एक पेरणीचा रेकॉर्ड करतो व्हिडिओ, त्याच्या रेकॉर्ड केल्याच्या नंतर या व्हिडिओ आपण या चॅनलमध्ये टाकणार आहोत. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनची घंटी पण प्रेस करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, कारण की सर्व शेतकऱ्याला माहीत झालं पाहिजे तीळ पिकाचं नियोजन साध्या पद्धतीचं आपण नियोजन सांगणार आहोत. कारण की कोणी कोणी व्हिडिओ एडिटिंग करून फॅसिलिटी सांगून व्हिडिओला आकर्षित करण्यासाठी कोणत्याही पद्धत सांगून देते, काही करते तर आणि व्हायरल व्हायसाठी कशा पण शेतकऱ्याला सांगून देते. आमचं तसं काम नाही आहे, जे आहे ते रिअल आहे. शेतकरी मित्रांनो, 50,000 रुपये कोणतेच पीक देत नाही तुम्हाला, गॅरंटेड पीक आहे. पाणी आलं तरी खराब होत नाही, गारा आलं तर फक्त त्याला भेव आहे, गारा येण्याची शक्यता म्हणजे असू शकते, पण काय सांगता नसते, निसर्गावर राहते शेवटी. शेतकरी त्याचा बी निसर्गासोबतच लढणार असते. शेतकरी मित्रांनो, तर तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.